महाराष्ट्र राज्याचे सार्वत्रिक जिल्हापरिषद व नगरपरिषद निवडणुकीचे बागुल वाजले. यात मात्र खरी कसोटी कार्यकर्त्याची व नेत्यांची. प्रत्येक पक्ष आपल्या मतदारसंघात घोडदौड राखण्यासाठी आपली ताकद प्राणपणाला लावून कसोटी जिंकण्याचे प्रयत्न करीत आहे. परंतु हे प्रयत्न करीत असताना महाराष्ट्राच्या अनेक जिल्ह्यांमध्ये आमदार व माजी आमदार आपल्या घराणेशाहीला झुकते माप देऊन कोणी आपल्या पत्नीला, कोणी आपल्या आईला, तर कोणी आपल्या सुनेला, तर कोणी आपल्या मुलाला व दीराला उमेदवारी देऊन आपली ताकद जिंकण्यासाठी प्राणपणाला लावलेली आहे. यात मात्र कार्यकर्ता उपाशी राहून आपल्या नेत्याची हुजरेगिरी करून सतरंजी व पक्षाचे झेंडे व खुर्च्या लावण्याचे काम करीत असल्याचे दिसून येते. आमदार व खासदार यांना असे वाटत नाही की आपला कार्यकर्ताही एका पदावर जाऊन नगराचा नगराध्यक्ष व जिल्ह्याचा जिल्हाध्यक्ष व्हावा, हीच खंत मात्र कार्यकर्त्याची दिसून येत आहे.
Mumbai Vachannnama चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.